नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं फार्मर शेतकरी चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो पराठीचा. पराठीची जर बोंडअळी आली असेल तर तुमच्या पराठीवर असं पिवळं पान झालं असेल, तुमच्या पराठीचं पात्या गळत असेल, मच्छर आले असेल, त्याच्यावर पांढरी माशी आली असेल, पांढरी माशी चिलटं आले असेल, त्या प्रकाराची आज आहे की नाही फवारणी आहे. पात्या तुमच्या चांगल्या ग्रो करते, म्हणजे ते पात्या गळणं बंद करते. या प्रकाराचा आज आपण आपली फवारणी आहे. ही बघा की मी सर्व प्रकाराचं आपल्या पराठीचं मेडिकल घेऊन आलेलं आहे शेतामध्ये, एंट्रिंग औषध. तर खूपच छान व्हिडिओ राहणार आहे शेतकऱ्यासाठी. आपली पराठी येणं चांगली ग्रो करते. आपली चौथी फवारणी आहे हे. तर चला या तुम्हाला मी औषध दाखवतो, कोणकोणची औषध आहे आणि किती किती टाका लागते. आता माझं आहे का नाही 3 एकर पराठी आहे, मी त्याच्यात 15 पंपे पाळणार आहोत 3 एकरातनी. तर मी तुम्हाला सांगतो कोणकोणची औषध आहे. या चला, कांची काय काम करते, या इकडे.
तर मित्रांनो, हा बघा, हा पावडर आहे. हा पावडर आहे की नाही चांगलं आपलं मदत करते, पानं गिनं चांगलं ठेवते, झाड चांगलं ठेवते, बोंडाले आहे का नाही हेल्प करते ग्रो करासाठी आणि क्वालिटी चांगली ठेवते. हे बोंडीची झाडाची फैलून येते झाड, हे पावडर याचं काम करते. त्याच्यानंतर हा अडी, तर त्याच्यानंतर हे सिजेंटा कंपनीचं इन्फॅक्स आहे. तर हा आहे का नाही याचं काम करते, पात्या गळू देत नाही, ह्या कधीच पात्या नाही गळणं बंद करते, पात्या गीत्या चांगलं काम करते हे बी. तर त्याच्यानंतर येते हे औषध. हे औषध आहे का नाही अळीचं, हे अळीचं काम करते. हे आहे का नाही बोंडीतली अळी मारते, बोंडोळी येते आली असते ते बी बोंडोळीतली अळी मारते. हा 10 ग्राम टाकायचा एका पंप्यामध्ये आणि मस्त चांगलं काम करते ते. आणि त्याच्यानंतर हा आहे ते औषध. तर त्याच्यानंतर हा येते सजिंटा कंपनीचं पेलसेवा. तर हा बी खूप चांगला आहे, फकड्याचं काम करते, फकड्या नाही येऊ देत. आणि चिलटं 20 ग्राम टाकायचं आहे, चिलटं गिलटं काहीच नाही येऊ देत झाडावर, झाड ग्रो करते, मोवा बिन चालला जाते, पान चांगलं करते, एक नंबर आहे. त्याच्यानंतर येते आपलं हे टॉनिक. हा बघा, हा टॉनिक अतिशय चांगला आहे, सगळं झाडांना चांगलं करते आणि पराठीसाठी फ्रेश करते पराठी, खूप छान आहे टॉनिक हे. तर मावा तुडतुडा ते पण फ्रेश करते. तर एका पंपामध्ये 20 मिली टाकायचं हे, तर खूप छान आहे औषध हे. तर आपले पिवळे झाडं गिडं जर ते पानं झाले असेल ना ते पण चांगले करते. तर हा तर मी तुम्हाला सांगितलं ना, हा आहे का नाही तर हा आहे का नाही पात्या नाही घेऊ देत, हा मी पहिलेच दाखवलं होतं तुम्हाला, अतिशय छान आहे ते. त्याच्यानंतर इथे सगळ्याच्या नंतर औषध आहे टिकर. टिकर आहे का नाही खूप छान आहे. टिकर आहे का नाही कोण्या पण औषधमध्ये टाकायचं. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगतो की टिकर टाकायचं म्हणून, कारण की टिकरचा फायदा असा आहे की औषधाला पकडून ठेवते ते झाडाले. खूप छान आहे टिकर. त्याच्यानंतर शॅम्पू पण चालते म्हणा टिकर नसलं तर. तर खूप छान आपला हे औषध आहे तुमचा फवारा, हा जर फवारा करा तुम्ही खूप.
सांगा ना कसा दिसते मग. हे बघ, आता आपण पेट्रोल चायना पंपानं फवारणी करत आहोत. लास्टची कवा बी नाही का नाही चायना पंपानंच करत जा फवारणी, कारण की कीटकं गिटकं ते पार पाहिजे ते स्पेशरनं, ज्याचं एवढा स्पेशर राहते चायना पंपाचा, त्या प्रेशरनंच आहे का नाही ते हे हवानं त्याचं हे होऊन जाते.